Pritam Munde यांना यावर्षी भाजप तिकीट देणं टाळू शकते. याचं मुख्य कारण म्हणजे बीडमध्ये Dhananjay Munde आणि pankaja Munde हे दोन महायुतीचे तगडे उमेदवार रेसमध्ये आहेत. त्यात एकाच घराण्यातील दोन सख्ख्या बहिणींना तिकीट म्हणजे ही अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळे Pritam Munde यांचे तिकीट कापलं जाण्याची दाट शक्यता आहे. शिवाय इंटरनल सर्वेत Pritam Munde यांच्या बॅड परफॉर्मन्सवरही भाजपने विचार केल्याचे समजतंय. तसेच आता सध्याची परिस्थिती पाहता अजित पवार गट येथे विधानसभेला प्राधान्य देऊ इच्छितो. त्यामुळे pankaja Munde यांना Loksabha आणि Dhananjay Munde यांना विधानसभा तिकीटं मिळू शकतात. या कारणामुळे Pritam Munde यांचे यावेळेस तिकीट कापले जाणार का? तसेच pankaja Munde या Pritam Munde यांचे तिकीट वाचवण्यासाठी काय प्रयत्न करतील का? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.